हाय सगळ्यांना नमस्कार, कसे आहात सगळे? तर आज सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आहे सोमवार, माझा उपवास असते, त्याच्यामुळे मला म्हणजे शुभ शुभ आणि चांगलं वाटतं, कारण देवाचं सगळं देवपूजा ही रोज तर असतेच म्हणा, पण देवपूजा ही आणि गावात महादेवाच्या मंदिरात पण जात असते, त्याच्यामुळं जरा बरं वाटतं. तर चला मेन मुद्द्यावर येते मी. काल ह्याच्यावरच व्हिडिओ बनवला होता माझ्या लेकरांनी. तर चला आता मुद्द्यावर येते मी. तर बघा मला आज कशाविषयी बोलायचं आहे. तर बघा मी एका रोगाविषयी बोलणार आहे आज. तर बघा माझ्या हातावर कुठं आता काय त्याला म्हणतात म्हणजे खवडं बांड खतं असं काय दिसतंय का माझ्या हातावर? बघा ह्या हिथं कुष्ठरोगाला, ज्या माणसाला कुष्ठरोग असतो का त्याला म्हणजे असतं असं, हे बघा असं इथं. आणि अजून दिसतंय कुठं चेहऱ्यावर बी असतं जणू कुठं इथं. हे जे होतं का मला, हे जे असतंय का हे मला हिथं उलतं आणि हिकडच्या साईडला पण उलतं. थंडीत मला चार महिने जोपर्यंत थंडी आहे तोपर्यंत ही उरलेलं काय माझं जात नाही, कारण ते कशामुळे होतं मला पण माहिती नाही एवढं. तर जेवल्यावर तिखट खाल्ल्यावर तिखट जे लागतं का इथं ते मग त्याने काय होतं साल्ट निघतं आणि इथं आग आग होते ते एवढी, फक्त असं म्हणजे उलतं दोन्ही बाजूला इथं उलतं, फक्त थंडीतच चार महिने राहतं मला तेवढं. आणि दुसरी गोष्ट माझे पाय दाखवते मी तुम्हाला. तर बघा हे माझ्या पायावर चपलाचा वन आहे, हे दिसतं का इथं गोरा आणि हा पांढरा, आपला हे गोरा आणि इथं काळा. तर बघा माझ्या पायावर कुठं दिसतंय तुम्हाला आतल्या बाजूनी हे दिसतंय. तर मला तुम्ही म्हणसाल की ही काय दाखवायली ही आज असं का, म्हणजे वेगळ्याच मुद्द्यावर का बोलायला लागली. तर ना माझ्या पायावर त्याला मी तर बघा आधी सांगते, आधी बघा मग नंतर सांगते. दिसतंय कुठं काळं खतं खवडं काही वाटतंय रोगासारखं? तर बघा बघितलं माझं पायाचे बोटं पण हाताचे बोटं पण वाटतंय काय रोगासारखं किंवा ते कुष्ठरोग असल्यासारखं वाटतंय कुणाला? नाही ना. तर मला आज ह्या विषयावर मी का बोलायला लागले आणि कशामुळे बोलायला लागले मदीना आधीच तुम्हाला तर वाटतच असेल. तर माझ्या पायाला ना मी ही सांगितलं तुम्हाला काय झालं ते. तर माझ्या पायाला लॉकडाऊनच्या वेळेस, लॉकडाऊनच्या म्हणजे नेमकं लॉकडाऊन संपलं होतं आणि मी कपड्याच्या दुकानात कामाला जात होते आणि कपड्याच्या दुकानात मला काय टायमिंग पडेना म्हणून त्याच्यामुळे मी कपड्याच्या दुकानातून निघले आणि एक एक पंधरा दिवस किंवा एक महिनाभर मी एका ठिकाणी मेस होती तिथं, म्हणजे मेसमध्ये मी चपात्या पण लाटायला जायची आणि भांडी पण असायची तिथं. तर मी भांडी घासायचे, चपात्या लाटणं आणि भांडी घासणं पण असायचं दोन्ही पण. तर ती भांडी घासण्यामुळं माझ्या पायाला काय व्हायचं का असं खाजवायचं, माझी पाय बोटं, पाय नव्हता खाजवत, पूर्ण पाय खाजवलंच नाही माझा टाचपर्यंत, फक्त माझी बोटं, एवढी बोटं जी असतात का पुढची पाच, तेवढी बोटच खाजवत होती. लॉकडाऊनपासून म्हणजे तीन चार वर्ष माझं बोट खाजवत होती. तर मी काय लक्षच देत नव्हते, खाजवत असताना खाजवत असताना मी खाजवायचे बोटं आणि तसंच सोडायचे, किंवा कधी एखादी वेळेस टूब बीप आणून लावायचे काहीतरी. तर इतके खाजवायचे ना, असं खाज रक्त निघत नव्हतं, असं चिकट चिकट आपलं घाण पाण्यासारखं निघायचं आणि त्याला अशी आग व्हायची, लई आग व्हायची. तर मला काय माहितीच नाही, म्हणजे मग हे कशामुळं होतं एवढं मी काय लक्षच दिलं नाही. तर असंच एक माझी मैत्रीण होती, मैत्रीण म्हणजे ती जरा तिला एवढं काय समजत नव्हतं, बोलण्याचं नॉलेज होतं नव्हतं. तर मग ती आली होती घरी एकदा, तर माझ्या पायाकडं म्हणजे माझी बोटं काही खाजवलेल्या काय ठिकाणी तिची झाल जखम झाली होती का खाजवून खाजवून ती का नीट होऊन काळी पडलेली होती. मग ती काळी पडलेली जरा दिसतं ना, तर तिने माझ्या पायाकडं बघितलं, असं बघ असं बघितलं आणि पुन्हा असं केलं असं केलं. म्हणजे ती कशानं काय झाले म्हणले, अयो काळं पडले म्हणले, कशामुळं काय असं तसं. म्हणजे मला काय म्हणली नाही लगेच किंवा असं असेल तुला किंवा तसं असेल, फक्त तिने असं बघितलं आणि असं असं वाकडं तोंड केलं. मी म्हणलं अगं म्हणलं म्हणलं नाही, म्हणजे मला बी काय वाटलं नाही की हिला काय वाटलं असेल म्हणून, कारण मला माहिती होतं माझ्या बोटांना कशामुळं खाज येते ती. तर मग मग मी म्हणलं अगं मी हॉटेलात कामाला जात होते ना भांडे घासायला, ते खरकटं पाणी उतलेलं आहे म्हणलं, म्हणजे मी माझ्या म्हणण्यानुसार सांगते की म्हणलं त्याच्यामुळं झालं असेल म्हणलं. तर नाही नाही म्हणले दवाखान्यात दाखव म्हणली, ते चांगलं नसतंय असं तसं. म्हणलं ठीक आहे बघू दाखवता येईल म्हणले. मी काय तीन चार वर्ष मी कधी दवाखाना दाखवलाच नव्हता. मग असं मग दोघी तिघींनी माझ्या बोटाकडे जरा असं लक्ष गेल्यावर मग मला पण जरा वेगळं वाटायला लागलं ना, म्हणलं खरंच काही म्हणजे नाही का कुष्ट्या बिष्ट्या आहे का काय, मलाच वा म्हणजे वाटलं नाही मला, पण म्हणलं आपलं चेक करावं नाही का. म्हणजे आम्ही लहानपणी अशी बघितलेली असायची कुष्ट्या माणसं, कुष्ट्या रोगाची लोकं, म्हणजे त्यांना कसं असं बोटांना म्हणजे बोटं निम्मी अशी ही झालेली असतात त्या लोकांची ना. तर मी ती बघितलं होतं हाताला पायाला की असं असं असते म्हणून, तिथनं रक्त येतं, त्या जखमा ज्या असतात का त्याच्यातून रक्त येतं ना, तिथं रोग बरा पण होतो बरं का काय कायचा, तर तिथून रक्त येत असतं. पण मी तसं बघितलेलं, मग मला मला वाटायला लागलं, मला जरा शंका यायला लागली. म्हणजे मला माहिती होतं का हा तसला रोग नाही आहे म्हणून, पण माझ्या मनातली शंका. तर मग मी काय केलं, माझं इथलं एक आमचा फॅमिली डॉक्टर आहे, तिथं मी सारखी जात असते, मुलांना मला सर्दी खोकला झाला तरी मी तिथंच जात असते.
मग मी सारखे जायचे, पण मी तिथं कधी मी दाखवलं नाही, कारण मला माहिती होतं की म्हणजे नॉर्मल ही आहे म्हणून, खाज आहे म्हणून. तर मी डॉक्टरला दाखवलं आणि माझी बोटं खा वरच्या बाजूने खाजवून खाजवून ती काळी पडली होती, नीट झालेली. तर मी एकदा डॉक्टरला दाखवलंच, म्हणलं डॉक्टर हे काय विषय असेल म्हणलं म्हणलं मला लय बोटाला ना इतकं खाजवते ना, लय खाजवते आणि असं आग होती म्हणलं तिथं लय. तर डॉक्टर म्हणले तुम्ही कुठं भांड्याची कामं करताय का? मी म्हणलं नाही, भांड्याची कामं करत नाही. नाही म्हणला त्याच्यावर म्हणजे ते खरकटं उतलंय म्हणला, तुम्हाला खरकटं पाणी जास्त आहे का ते उतलंय म्हणला. मी जे बोललेले ते खरं डॉक्टरने मला ते म्हणजे तेच सांगितलं. मी म्हणलं नाही, मी भांडीच घासत नाही म्हणलं. नाही मला पहिलं कधी घासला म्हणलं, त्याला किती चार पाच वर्ष झालं म्हणलं, चार तरी वर्ष झालं असतील म्हणलं. तरी मागच्या दोन तीन मला वाटते दोन दोन महिन्याखालची गोष्ट आहे. तर नाही म्हणले, मग ती एकदा जरी तुम्हाला सवय नसली ना पहिल्यापासून भांडी घासायची, ती एक दिवस जरी भांडी घासलं ना तरी ती तुम्हाला उतू शकते. मग म्हणलं हा का. तर म्हणजे डॉक्टर म्हणले काय त्याला एवढं काय म्हणजे औषधं इंजेक्शन गोळ्या अशी काय गरज नाही मला ती. आणि टाचाची काय उलायचं आणि तिथून रक्त निघायचं, टाच उलते आता उन्हाळ्या पावसाळ्यात प्रत्येकाच्या टाचा उलतात. तर मग मी म्हणलं हे उलतात पाय, हे काय होते म्हणजे याचा काय विषय. मला ते काय नाही, प्रत्येकाचं थंडीत उलू शकतात पाय, प्रत्येकाच्या मला एवढ्याला भेगा असतात पायाला, रक्त निघते, म्हणलं उलत्यात त्या. मग म्हणलं त्याच्यावर काय उपाय औषध. मग त्यांनी मला ते टाच उलायची टूप दिली. ती प्रत्येकाच्या घरात मी नॉर्मल बघते असते, म्हणजे दिसते मला, मी कधी आणली नव्हती कारण माझे पाय कधी उलतच नव्हते. ते मी चार पंधरा दिवस भांडे घासल्यामुळे मला ते पायाला तसं झालं. माझ्या आयुष्यात कधी पायाला कसलीच रेष नव्हती नसायची. तर मग मला मला वाटते पासष्ट रुपयाला का काय ती टूप दिली होती. मग मी ती एकच दिवस टूप लावली पायाला, आपलं तोंडाला लाव अंगाला लावायचं वेसलिंग आणि ते दोन्ही मिक्स करून मला पायाला लावायला दिली, ती मी लावली पायाला. मग त्यांनी बरं झालं, त्याच्यावर खाज नाही काय नाही, असं म्हणजे काहीच नाही. त्याला आता दोन तीन महिने झालं. मग झालं त्याच्यावर काही विषयच नाही. मग मी परत डॉक्टरला तरी पण विचारलं की डॉक्टर का असं असं काही विषय असेल का? तर डॉक्टर म्हणले हे तुम्हाला कोण म्हणलं तसं, म्हणजे तुम्हाला कोण म्हणलं का तसं? म्हणलं मला कोणी म्हणलं नाही, पण मी माझ्या मनातली शंका काढते. तर डॉक्टर म्हणले तसं काय नाही, तसं म्हणजे कुठल्या लोकांना होतं रक्त दूषित रक्त किंवा खाण्यातून काय वेगळा पदार्थ किंवा असं काही दूषित रक्त घाण रक्त असं काही असल्यामुळं तो होऊ शकतो आणि तो रोग बरा पण होऊ शकतोय, असं काय नाही का लई ही आहे म्हणून. आणि ज्या ज्याला होतं त्याला होतं, जे काय ते काही लई ही नाही, आपण काय वाईट चितायचं नाही किंवा त्याला असं आहे किंवा तसं आहे म्हणून. म्हणलं मग मला वाटत होतं की म्हणलं मा मला म्हणजे भीती वाटत, मला वाटलं नाही की मला असेल म्हणून, की मला फक्त भीती वाटत होती की नाही का तीन चार वर्ष झालं बोटं खाजत होती. डॉक्टर म्हणले तुम्ही ते पायांना उतलं होतं तुमच्या आणि प्लस म्हणले टाचा उलणं हे हे प्रत्येकाला लेडीज लोकांना होतंच म्हणला, फरशीने जास्त होतंच म्हणला, मग तुम्ही त्याच्यावर उपायच नाही केला म्हणल्यावर ते जास्तच होणार ना. मग ठीक आहे म्हणलं असू द्या.
तर मग आमच्या नवऱ्याला पण पहिलं म्हणजे माझं नवीन लग्न झालं का एवढ्याला भेगा असायच्या पायांना आणि ते उलायच्या आणि त्याच्यातून रक्त निघायचं. आमच्या घरात होतं तसं आमच्या नवऱ्याला. मग मी त्याला काय केलं, चुना आणि मेणबत्ती, आमच्या सासूने सांगितलेलं मला, चुना आणि मेणबत्ती तर दोन्ही मिक्स करून त्यांच्या पायात भरायचे. ते त्यांच्या टाचा व्यवस्थित झाल्या, आता क्लिअर झालं, म्हणजे आता काहीच नाही, म्हणजे व्यवस्थित आहेत पाय. मग असं कुठल्या पण प्रॉब्लेममुळं होऊ शकते आजार किंवा थोडाफार होऊ शकते, मग की त्याला आपण वाईट नजरेनेच बघायचं का? ज्या माणसाच्या अंगाचा घाण वास येतो, घामाचा घाण वास येतो, दूषित रक्त असेल तशा लोकांना होतो. आणि त्याला काय वाईट चिंतण्याची गोष्ट नाही की ती आता देवाने प्रत्येकाच्या अंगात दिलेला आहे, ज्याचा बाहेर पडायचा त्याचाच बाहेर पडतो, बरोबर का? आणि ती अनुवंशिकता असतो म्हणतात असं, अनुवंशिकता असती म्हणतात. म्हणजे मला बी नाही माहिती, पण मला बऱ्याच लोकांचं हे आहे, म्हणजे अनुभव आहे की अनुवंशिकता असतं, घरात कुणाला आज्या पंजाला असेल तर नातरुंडाला लेखांना असं होतं कुणाला तरी. तर आमच्या घरात म्हणजे इकडच्या माझ्या आईच्या घरच्यांना कुणालाच नव्हता, त्याच्यामुळे मग मला काय एवढं नाही आठवत. आणि आजूबाजूच्या म्हाताऱ्या माणसाला दिसायचं आम्ही लहान असताना, तर सांगायची की ह्याला असं आहे तसं आहे. म्हणजे पहिल्या म्हाताऱ्या बायांचं काय, आमची आईची आजी सांगायच्या की ह्याच्याजवळ जाऊ नको, हिला असं असं आहे. मग आम्हाला तेच डोक्यात असायचं. तर चला, हा रो हा रोगच म्हणते, हा व्हिडिओ कसा काय वाटला. आणि जर कुणाला जरी काय असं काय असलं आजार तरी त्याला असं म्हणजे घाण मानू नका किंवा चिवसू नका, त्याचा रोग आपल्याला येत नसतो किंवा त्याला खरंच तो रोग आहे का नाही ह्याची खात्री करूनच घ्या आणि मग त्या माणसाला तुच्छ समजा किंवा वाईट समजा, बरोबर? मी तर कधी कुणाला वाईट समजत नाही, कुठले म्हणजे कुठलाही आजार असो, प्रत्येकाच्या ज्याच्या त्याच्या नशिबाने होत असतो, ज्याचा बाहेर यायचं त्याचाच येतो, कुणाचा बी येत नाही. तर चला, आणि जर माझं काय चुकत असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा. आणि जर माझं काही काय म्हणतात त्याला बोलण्याचा राग जर आला असेल कोणाला तरी पण माफ करा. आणि हा व्हिडिओ कसा काय वाटला आणि उद्याचा दुसरा व्हिडिओ कशाच्या टॉपिकवर येईल तर तुम्ही नक्कीच बघा, तो व्हिडिओ तुम्ही बघा, मग तुम्हाला कळेल. तर चला बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच तुमच्या मैत्रिणीला शेअर करा आणि हे असं तुमच्या बाबतीत घडलंय का हे पण मला कमेंट करून नक्कीच सांगा.